आवाज करा, आवाज, आवाज, आवाज.
Hello everyone, welcome to Moti Mama channel. So आज माझा बर्थडे आणि मला विश करा कमेंट्स मध्ये आणि आता पार्टी आपण कंटिन्यू करूया.
बाबू.
ए बाबा, ए बाबी.
बाबू.
बाबी. तिही.
बर्थडेची पार्टी बघा, रेडी करायला घेतली ते सगळा.
चिनू, मी तुला सांगते काय काय लिहिलं याच्यामध्ये.
केक बघा, केक वर बघा काय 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 स्टिकर आहे.
हे काय नंबर लावा सर्वांना.
केक वर बघा काय काय नाव आहेत. चुगलखोर, खादाड, पप्पा की परी, प्रिन्सेस, काय काय आमच्या चिनूला नाव आहेत. वा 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 वा.
Happy birthday to you.
Happy birthday to you. तू कर, तू कर. Happy birthday कर.
चुनकी.
नाही, फ्लॅश बंद कर ग.
भाजीवाला.
अगं, ते लॅपटॉप मम्मी. लॅपटॉप काय आहे? कशाला सरप्राईज?
दीदी, थोडीशी पुढे उभे राहा ना दीदी.
अगं, तुला चांगला
आमची आजी आलेली आहे.
आई, आई, अशी उभी राहा, अशी. चिनू, अशी उभी राहा, अशी उभी राहा.
हा, आमची आजी आहे, मम्मीची आई.
हा, आता ही 60 वर्ष पूर्ण झालेत.
आता आली आमची मम्मी, म्हणजे तिची नातीचा बर्थडे आहे. नातीचा बर्थडे आहे.
Happy birthday Tillu.
आता ती व्हिडिओ काढते ना.
मम्मा, ऐक ना, मला एकदा फोडून दे ना मम्मा. मी एकदा पण नाही फोडला.
नाही, तुम्ही हजर होते का इथे? त्यांनी सगळे
काही नाही, कॅन्सल.
अरे शौर्य, घे कोणतं फोन? ताई, घे फोन. ए, घे, चालू कर, चालू कर फोन. खपला, खपला बाबा. फोटोज काढ,
Happy birthday.
आवाज करा, आवाज, आवाज, आवाज.
Happy birthday.
ए, अद्रू घे ना, ते अद्रू घे ना, अद्रू घे.
Happy birthday.
ए, क्षितिज, क्षितिज, क्षितिज. ओय, घे ना वंशू.
काप आता काप, केक काप.
Happy
ए, इकडनं भरवा, इकडनं. ए, सगळे हात लावा.
Happy birthday. त्याला वाटलं मी कोण.
ए, सगळे हात लावा, सगळे हात लावा.
ए, नको लावू.
अरे दे दे सॉरी.
सॉरी दे.
फोटोशूट चालू आहे बर्थडे गर्लचा. आता चाललंय फुगे फोडायचं काम.
कशी वाटली?
परत परत एक बोल.
सो गाईज, कमेंट करून सांगा तुम्हाला आमची पार्टी कशी वाटली आणि आता लाईक, शेअर, सबस्क्राईब करून जरा विसरू नका. मम्मी ठेव का.
अगं राहू दे ना आता मधी.
आता देऊ ना.
लास्ट मध्ये मी बोलेन, पुढच्या एक्झाम नंतर माझी झाली ना, माझा पण आयपॅड आहे, तो पण ऍपलचा.
हो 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 नीट खा, नीट खा, नीट खा. अख्ख्या अंगाला लावलास का तर काय बोलू नका का.
तुम्हाला माझी बर्थडे पार्टी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि मोठी मम्माच्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करून द्यायला विसरू नका. आणि हे बघ माझी थीम.
आणि पुढच्या एक्झामला आहे ना, मला पण आयपॅड भेटेल, कारण मला 95 भेटतील, तो पण ऍपलचा भेटेल.
सो आतासाठी बाय बाय, गुड नाईट.
मी पण बाय बाय, झोपा आता.
या बघ.
मला पण खायला.